आजच्या भागात आपल्यासोबत असणार आहेत अकोले संगमनेर येथील हरिभक्त परायण रवी महाराज पिंपळगावकर. चला तर मग त्यांच्या कीर्तनात तल्लीन होऊया.
विठाला विठाला. गल्लीत कुत्र्यांची कळवण झाली. कुत्र्यांचं भांडण कुठं होतं? आमच्या गावात गल्लीतच होतं. तुमच्याकडं कुत्र्यांचं भांडण कुठं होतं? गल्लीत. दहा बारा कुत्र्यांचं गल्लीत कळवण झाली. घरच्या मालकाने आवाज ऐकला, जेवत होता, एक काठी घेऊन आला लांबून, घरातूनच काठी घेऊन आला. आणि गल्लीत कुत्र्यांचं भांडण चालू होतं, दहा बारा कुत्र्यांचं भांडण चालू होतं. आता मला तुम्ही उत्तर द्या, काठी घेऊन आलेला मालक कोणत्या कुत्र्याला पहिल्यांदा मारेल? ज्या कुत्र्याच्या गळ्यात पट्टा आहे त्याला मारेल का ज्या कुत्र्याच्या गळ्यात पट्टा नाही त्याला? करेक्ट. कोणाला मारेल? का मारेल? कारण त्याला माहितीये ज्या अर्थी याच्या गळ्यात पट्टा नाही त्या अर्थी त्याला मालक नाही, त्याला किती रेटवा त्याच मागही कोणी नाही आणि पुढेही कोणी. आणि ज्याच्या गळ्यात पट्टा आहे त्याला कोणीतरी मालक आहे, आणि त्याला जर आपण मारलं त्याचा मालक भांडायला आल्याशिवाय राहणार नाही. मग असे बरेच कुत्रे त्यांच्या गळ्यात पट्टा. बाबा कुत्रे म्हण नाही तर मांजर म्हण, आम्ही घालणार नाही म्हणजे नाही. विठाला. गळ्यात माळ का असली पाहिजे? या शरीरामध्ये एकशे आठ तत्व आहे आणि एकशे आठ तत्वाचं हे शरीर असल्यामुळे गळ्यात रुद्राक्षाची एकशे आठ तत्व, एकशे आठ मण्यांची माळ घाला किंवा तुळशीची एकशे आठ मण्यांची माळ घाला. ज्यावेळेस आपण सकाळी सकाळी ब्रह्मस्नान करतो, ते पाणी जेव्हा आपल्या या शरीरावरून पडतं ना, त्या माळीवरून पूर्ण शरीरावर खाली येतं ना, एकशे आठ तीर्थांचं पुण्य आपल्याला मिळतं. आणि ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे, रुद्राक्षाची माळ आहे, त्याला कोणत्याच तीर्थाला जायची गरज नाही, कारण एकशे आठ तीर्थ त्याच्या गळ्यात असतात. पवित्रची देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ, आणि तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांची. आणि कशाला तीर्थाला जायचं? तीर्थाला काय? तीर्थे धोंडा पाणी देव रोकडा सज्जन, ठाईच बैसुनी करा एक चित्त. म्हणून आपल्या लेकरांनो चांगले संस्कार करा, आईवडिलांची सेवा करा आणि लय पैसे कमवायच्या नादी लागू नका.
लय पैसे कमवायच्या नादी लागायचं नाही. तुम्ही म्हणता महाराज तुम्ही आम्हाला सांगत आणि तुमचा तो धंदाच होऊन बसेल. मध्ये आपल्या बाबा लोकांचे बरेच ऍक्सिडेंट झाले, माहिती आहे तुम्हाला. मी भेटायला गेलो की म्हणायचं बाबा थोडं पाकिट कमी घ्या. मी भेटायला गेलो काय म्हणायचं, थोडं पाकिट कमी घ्या. का घ्या ऐका, मी बारा तेरा वर्ष झाले तुम्हाला सांगतो, जनार्दन बाबा आपले गुरु आहेत, शांतिगिरी बाबा आपले गुरु आहेत. मुंबईच्या सडेल गाड्या वापरल्या महाराज, डांबरा उभा नाही बारा तेरा वर्ष झाली, कुठून किती लांब प्रवास केला असेल, डांबरा उभा नाही, डांबरा लोकांच्या फॉर्च्युनर धडकल्या. का माहिती का? वाक्य लिहून घ्या मोबाईलमध्ये, झी टोकेजला तुम्ही आपलं ऐकलं असेल. आपल्या खिशामध्ये लाखभर रुपयाचा खळखळाट नक्कीच असावा. आपल्या खिशामध्ये लाखभर रुपयाचा खळखळाट नक्कीच असावा. त्या लाखभर रुपयात एक रुपयाचा सुद्धा कोणाचा तळतळाट नसावा, एक रुपयाचा सुद्धा कोणाचा तळतळाट नसावा. कारण पापाची संपत्ती माणसाला कधी सुखाने जगू देत नाही आणि कष्टात.